नमस्कार, मी कल्पना my dream home and किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण मौसूद अशी हिवाळा स्पेशल किंवा मकर संक्रांती स्पेशल तिळगुळाची वडी कशी तयार करायची ते बघणार आहोत. अगदी मोजक्या साहित्यामध्ये आणि कमी वेळेत आज आपण ही वडी आहे ती इथं तयार केलेली आहे. आणि मकर संक्रांतीच्या अगोदर जर तुम्ही ही वडी 8 ते 10 दिवस करून ठेवली आणि मकर संक्रांतीला ही वडी आहे ती तुम्ही वापरली तरी चालते आहे. तशी ही वडी आहे ती 8 ते 10 दिवस मऊसूत राहते आणि खायलाही तेवढीच छान लागते. चला मग आपण वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तिळगुळाची वडी तयार करण्यासाठी पहिल्यांदा आपण साहित्य बघूयात. इथं 1.5 वाटी एवढे पांढरे तीळ घेतलेले आहेत, 0.75 वाटी एवढं मी बारीक शेंगदाणे घेतलेले आहेत, 4 ते 5 एवढ्या विलायची घेतलेल्या आहेत, 2 चमचे एवढं मी इथं तूप घेतलेलं आहे आणि इथं गूळ घेतलेला आहे 1 वाटी, म्हणजे आपल्याला इथं पाव किलो एवढा गूळ घ्यायचा आहे किंवा गूळ तुमच्या गोडीनुसार तुम्ही इथं कमी किंवा जास्त करू शकता. इकडं गॅसवर मी कढई ठेवून घेतली आहे आणि त्यामध्ये शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. इथं शेंगदाणे आहेत तो आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथं शेंगदाण्याचा कलर आहे तो थोडासा बदललेला आहे, पण शेंगदाणे आहेत ते आणखीही भाजलेले नाहीत. इथं शेंगदाण्याचा पाला सहजासहजी निघण्यासाठी आपल्याला शेंगदाण्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. आपण ज्या वेळेला शेंगदाणे कढईमध्ये टाकतो त्यावेळेला तुम्ही जर थोडंसं पाणी लावून मग शेंगदाणे भाजायला टाकले तर शेंगदाण्याचा पाला आहे तो अगदी सहजासहजी निघतो. इथं एक 5 ते 7 मिनिटांनंतर आपले शेंगदाणे आहेत ते छान असे भाजले गेलेले आहेत आणि तुम्ही इथे बघा मी पाला काढते तर अगदी पटकन शेंगदाण्याचा पाला निघतोय, म्हणजेच आपले इथं कुरकुरीत असे शेंगदाणे भाजले गेलेले आहेत ते आपण काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये मी टाकून घेतलेले आहेत तीळ. इथं तीळ आहेत तेही आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत, पण तीळ भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती मीडियम टू लो ठेवायची आहे आणि तीळ आहेत ते आपल्याला छान असे भाजायचे आहेत. तिळाची वडी तयार करताना आपल्याला इथं तीळ आहेत तेही छान असे भाजून घ्यायचे आहेत. जर तुम्ही तीळ आणि शेंगदाणे आहेत ते छान भाजले गेले तर तुमची तिळगुळाची वडी आहे ती खूप छान लागते, चवीलाही छान लागते आणि टिकायलाही ती खूप दिवस टिकते. इथं लालसर होईपर्यंत तीळ आहेत ते मी बघा तुम्ही इथं भाजून घेतलेले आहेत आणि छान असे तीळ आपले भाजल्यानंतरच आपल्याला हे तीळ आहेत ते काढून घ्यायचे आहेत. तीळ भाजल्यानंतर आपल्याला ते तीळ आहेत ते एका मोठ्या ताटात काढून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं की तीळ आहेत ते पटकन थंड होतात आणि तुम्ही इथे बघा अगदी छान असे आपले तीळ थंड झालेले आहेत. इकडे शेंगदाणे आहेत त्याचाही मी पाला काढून घेतलेला आहे आणि शेंगदाणे आहेत तेही छान असे थंड झालेले आहेत. आपल्याला आता हे तीळ आहेत ते बाजूला ठेवून घ्यायचे आहेत आणि इथं शेंगदाण्याचं कूट तयार करून घ्यायचं आहे. इथं मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे टाकून त्याचं छान असं इथं कूट तयार करून घेतलेलं आहे. पण इथे कूट बघा तुम्ही खूप बारीक नाही किंवा खूप मोठं नाही, या पद्धतीनं आपल्याला हे कूट आहे ते इथं तयार करायचं आहे. थोडंसं जाडसर असं मी इथं कूट हे तयार करून घेतलेलं आहे. सेम मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेणार आहे तीळ. इथं तीळ आहेत ते आपले पूर्ण थंड झालेले आहेत आणि त्यानंतरच आपल्याला हे तीळ आहेत ते थोडेसे बारीक करून घ्यायचे आहेत. अगदी 20 ते 30 सेकंदापर्यंत आपल्याला हे तीळ आहेत ते ऑन ऑफ करत बारीक करून घ्यायचे आहेत.
इथे तुम्ही बघा तीळ आहेत तेही मी छान असे बारीक करून घेतलेले आहेत, पण आपल्याला हे तीळ आहेत तेही थोडेसे जाडसरच ठेवायचे आहेत. इकडे आपले तीळ आहेत तेही मी बारीक करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघा अगदी आपल्याला तिळाचं इथं पीठ करायचं नाही, तर थोडंसं जाडसरच आपल्याला हे तीळ आहेत ते बारीक करून घ्यायचे आहेत. आता यातच आपले जे शेंगदाणे बारीक केले होते तेही मी टाकून घेतलेले आहेत आणि हे दोन्ही जे आहे शेंगदाणे आणि तिळाचं जे मिश्रण आहे ते आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं कोरडं मिश्रण आहे ते मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि यामध्ये पाव चमचा एवढी मी दालचिनीची पूड टाकलेली आहे. इथं दालचिनीची पूड टाकून ही तिळगुळाची वडी आहे ती तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा, टेस्ट आहे ती खूप छान लागते. इकडे कढई आहे तीही मी छान अशी गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे तूप. यातच आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे आणि हा गूळ आहे तो आपल्याला छान असा वितळवून घ्यायचा आहे. इथं गूळ आहे तो तुम्ही तुमच्या गोडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. इथं गूळ आहे तो मीडियम टू हाय फ्लेमवरती मी वितळवून घेणार आहे. इथं गुळामध्ये 2 चमचे एवढं मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि छान असा आपल्याला गूळ आहे तो इथं वितळवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकताय अगदी 2 ते 3 मिनिटांनंतर बऱ्यापैकी आपला गूळ आहे तो इथं वितळलेला आहे. आता यामध्ये मी आणखी 2 चमचे एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि छान असा परत आपल्याला गूळ आहे तो पातळ करून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही बघा पहिल्यापेक्षा बऱ्याच प्रमाणात आपला गूळ आहे तो इथं छान असा पातळ झालेला आहे. इथं या पद्धतीनं जर तुम्ही ही तिळगुळाची वडी तयार केली तर ही तिळगुळाची वडी आहे ते अगदी 10 ते 15 दिवस आहे तशी मऊसूत राहते. आणि इथे आपल्याला सगळ्या गुळाच्या गाठी होत्या त्या मोडून घेतलेल्या आहेत आणि इथे तुम्ही बघू शकताय गुळावर छान असा फेस आलेला आहे, म्हणजेच आपला इथं गुळाचा पाक आहे तो छान असा तयार झालेला आहे. हा गुळाचा पाक आहे तो फेस आल्यानंतर एक 30 सेकंदापर्यंत मी छान असा इथं शिजवून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम आहे ती मी इथं बंद केलेली आहे आणि आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत तिळाचं आणि शेंगदाण्याचं जे मिश्रण तयार करून ठेवलं होतं ते मिश्रण. इथं आपल्याला हे मिश्रण आहे ते पाकामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकताय मी सगळं मिश्रण छान मिक्स केल्यानंतर यामध्ये मी टाकून घेतलेली आहे वेलची. इथं वेलची आहे ती मी सोलून टाकलेली आहे. इथे साखरेमध्ये न टाकता तुम्ही अशी वेलची आहे ती सोलून टाका. ज्या वेळेला आपण ही तिळगुळाची वडी खातो त्यावेळेला ही वेलचीचा स्वाद आहे तो अगदी अप्रतिम लागतो. वेलची आहे ती ही छान अशी मी यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. तिळगुळाची वडी अगदी मऊसूत राहण्यासाठी यामध्ये मी टाकून घेणार आहे अगदी अर्धा चमचा एवढं तूप. इथं हे जे आपलं तिळगुळाच्या वडीचं मिश्रण आहे ते खूप गरम आहे, त्यामुळे आपल्याला हे तूप आहे तेही छान असं इथं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि हे जे तिळगुळाच्या वडीचं मिश्रण आहे ते आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकताय अगदी पटपट आपल्याला हे जे मिश्रण आहे ते छान असं पसरवून घ्यायचं आहे. इथं हे मिश्रण आहे ते अगोदर मी एका प्लेटच्या साहाय्याने छान असं पसरवून घेतलेलं आहे. हे मिश्रण खूप गरम असताना आपल्याला याची वडी आहे ती तयार करता येत नाही किंवा हे मिश्रण छान असं पसरवता येत नाही, त्यामुळं आपल्याला इथं एक वाटी घ्यायची आहे. थोडंसं तूप लावून त्या वाटीला मगच आपल्याला हे मिश्रण आहे ते छान असं वाटीच्या साहाय्याने पसरवायचं आहे, कारण हे खूप गरम असतं. एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं गरम असताना हाताने हे मिश्रण आहे ते पसरवू नका, कारण हाताला खूप चटके बसतात.
इथं हे मिश्रण आहे ते मी छान असं थोडंसं गरम हाताला सोसवेल एवढं होतं तोपर्यंतच हाताने पसरवून घेतलेलं आहे. आणि इथं हे मिश्रण आता आपलं कोमट झाल्यानंतरच आपल्याला परत त्याला छान असं वरून प्लेन करण्यासाठी मी इथं एक छोटंसं प्लेट घेतलेलं आहे आणि त्याच्या सहाय्याने वरून मी सगळ्या आपल्या ह्या तिळगुळाच्या वडीला प्लेन करून घेते. म्हणजे वड्या आहेत त्या वरूनही अगदी छान मौसूद दिसतात. आता यावरून फक्त डेकोरेशन म्हणण्यासाठी किंवा छान दिसण्यासाठी अगदी थोडेसे इथं पांढरे तीळ टाकून घेतलेले आहेत आणि हे तीळ आहेत तेही आपल्याला छान असे वडील हाताने चिटकवून घ्यायचे आहेत. 1-2 मिनिटानंतर इथं आपण याच्या गरम असतानाच वड्या पाडून घेणार आहोत आणि इथे तुम्ही बघू शकताय छान अशा मी इथं याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. अगदी सहजासहजी या वड्या आहेत त्या पडल्या जातात आणि अगदी ताटालाही न चिटकता इथं ह्या तिळगुळाच्या आपल्या वड्या आहेत त्या मी तयार केलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकताय अगदी सहजासहजी आपली ही ताटातून वडी आहे ती निघालेली आहे. अगदी मौसूद आहे तशीच 15 दिवस राहणारी मकर संक्रांतीची स्पेशल अशी ही तिळगुळाची वडी इथं तयार झालेली आहे. या मकर संक्रांतीला ही तिळगुळाची वडी आहे ती एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.